नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
शासनाचे सर्वच नियम धाब्यावर बसवत प्रचंड प्रमाणात उत्खनन होत असलेल्या चंदगड तालुक्यातील चिंचणे येथील वाळू खाणीतील पाणी थेट ताम्रपर्णी नदीपात्रात सोडण्यात आल्याने जनावरांच्या व ग्रामस्थांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. हे पाणी तात्काळ थांबवून संबंधितांवर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. याकडे संबंधित विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून ग्रामस्थांचे व जनावरांचे जीवन धोक्यात घालत असल्याची चर्चा या ठिकाणी होताना दिसत आहे. चिंचणे येथे गेल्या अनेक वर्षापासून वाळू उत्खनन करण्यात येत आहे. वन विभाग व गायरान क्षेत्रानजीक अगदी चिंचणे गावाशेजारी हे उत्खनन होत आहे. गावाशेजारी दिवसरात्र होणाऱ्या उत्खननामुळे येथे मोठ्या प्रमाणात डंपर, जेसीबी, ट्रॅक्टर आदी वाहनांच्या आवाजाने ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. तसेच धूळ व अवजड वाहनामुळे परिसरातील रस्त्यांचीही चाळण झाली आहे. यापेक्षा भयानक म्हणजे येथे असलेल्या प्रचंड आकाराच्या खाणीतील वाळू स्वच्छ केल्यानंतरचे सर्व पाणी गावाशेजारच्या ओढ्यात सोडल्याने ते थेट ताम्रपर्णी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. नदीला महापूर आल्यानंतर जेवढे गढूळ पाणी असते त्यापेक्षा अधिक या वाळू प्रकल्पातील गढूळ पाणी नदीत दिसत आहे. एक प्रकारची दलदल निर्माण झाली आहे. चिंचणे गावातील जनावरे याच नदीतील पाणी पित असल्याने त्या जनावरांच्या जीव जीविताला धोका निर्माण झाला आहे. तसेच हेच पाणी सार्वजनिक विहिरीत मिसळत असल्याने विहिरीचे पाणी दूषित झाले आहे. या सर्वांची तात्काळ पाहणी करून हे नदी प्रदूषण थांबवण्याची मागणी चिंचणे ग्रामस्थांनी केली आहे.